सोयाबीनपासून हा नाश्ता बनवाल तर सगळ्याचे सगळा नाश्ता तुम्ही एकटेच खाल. तर त्याच्यासाठी आपल्याला एका कढईमध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक ते दीड चमचा मीठ घालायचे किंवा चवीनुसार मीठ घालायचे. त्याच्यामुळे काय होईल, आपले सोया चंक्स आहेत त्याच्या आतपर्यंत मीठ चालल्या जाईल आणि त्याची चव चांगली लागते. त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक ते दीड कप याच्यामध्ये सोया चंक्स बन टाकायचे आहेत. तुम्हाला किती प्रमाणामध्ये बनवायचे त्याच्यानुसार सोया चंक्सचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि साधारण दोन तीन मिनिटांसाठी आपल्याला हे पाण्यामध्ये उकळून घ्यायचे. खूप जास्त वेळसुद्धा आपल्याला उकळायचं नाही आहे, नाहीतर काय होईल, आपले सोया चंक्स आहेत त्याचे तुकडे होतील. तर हे झालेलं आहे, पूर्ण थंड करून घ्यायचे. त्याच्यानंतर एका चाळणीमधून आपल्याला याच्यातलं पाणी काढून टाकायचं आहे. तर एक्स्ट्राचं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. त्याच्यानंतर एक बाऊल घ्यायचा आणि अगदी हलक्या हाताने हे दाबून घ्यायचं आहे. याच्यामधलं पूर्ण पाणी काढून टाकायचं नाही आहे. आपण पूर्ण पाणी याच्यातलं काढून टाकलं तर खाताना काय होतं, सोया चंक्स आहेत ते रबरासारखे लागतात, तर तसे लागू नये त्याच्यासाठी आपल्याला अगदी हलक्या हाताने थोडंफार याच्यातलं पाणी काढायचं आहे. सगळ्याचं पाणी काढलेलं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं आहे आणि दोन चमचे आपल्याला याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही याच्यामध्ये मैदा जरी टाकला तरीसुद्धा चालेल. त्याच्यानंतर एक चमचाभर आपल्याला याच्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची आहे. एक चमचा याच्यामध्ये आपल्याला सोया सॉस टाकायचा आहे. तुम्ही जास्त प्रमाणात बनवत असाल तर सोया सॉसचं प्रमाण थोडंसं वाढवू शकता. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण सुरुवातीला सुद्धा मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे प्रमाणातच टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये शेजवान चटणी टाकायची आहे किंवा मग रेड चिली सॉससुद्धा टाकू शकता. आणि तुम्हाला किती प्रमाणात तिखट आवडतं त्याच्यानुसार याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. मुलांसाठी बनवत असाल तर थोडंसं कमी प्रमाणातच टाकायचं आहे. मी मुलांसाठी बनवते म्हणून कमी प्रमाणात टाकलेलं आहे. हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी हलक्या हाताने मिक्स करायचे म्हणजे आपले सोया चंक्स आहेत ते तुटणार नाहीत. हे सगळं अगदी हलक्या हाताने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे सगळे सॉस व्यवस्थित आपल्या सोया चंक्सला लागतात. मला थोडंसं तांदळाचं पीठ कमी वाटलं म्हणून मी परत थोडंसं टाकलेलं आहे. तांदळाचं पीठ टाकल्यामुळे आपले सोया चंक्स आहेत ते मस्त क्रिस्पी होतात बघा. त्याच्यासाठी आपण इथे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. त्याच्यानंतर आपण गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये आपण दोन चमचे तेल घातलेलं आहे. या दोन चमचे तेलातच आपण आपले सोया चंक्स आहेत ते छान क्रिस्पी करून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपण इथे पॅन घेतलेला आहे, ते पसरट असतं त्याच्यामुळे आपण एकदा सगळे जे सोया चंक्स आहेत ते एकदा छान परतून क्रिस्पी करून घेऊ शकतो. जर तुमच्याकडे कढई असेल तर थोडीशी पसरट कढई घ्यायची आहे म्हणजे आपले सोया चंक्स आहेत ते व्यवस्थित आपल्याला क्रिस्पी करून घेता येतात आणि खूप जास्त तेलाची आपल्याला गरज पडत नाही. अगदी हलक्या हाताने आपल्याला हे परतून घ्यायचे.
तर लो टू मीडियम फ्लेमवर मस्त क्रिस्पी होईपर्यंत परतून घ्यायचे. ते आपले सोया चंक्स आहेत ते मस्त क्रिस्पी झालेले आहेत. तीन ते चार मिनिट लागलेले आहेत. तुम्हाला जास्त प्रमाणात क्रिस्पी हवे असतील तर लो फ्लेमवर आपल्याला हे छान होऊ द्यायचे. त्याच्यानंतर दुसऱ्या कढईमध्ये आपल्याला एक चमचाभर तेल घालायचं आहे. एक मिरची बारीक कट करून घालायची आहे. थोडंसं लसण घालायचं आहे बारीक चिरून. त्याच्यानंतर दोन मीडियम आकाराचे कांदे आपण चौकोनी आकारामध्ये कट केलेले आहेत ते सुद्धा याच्यामध्ये घालायचे आहेत. हे सगळं आपल्याला हाय फ्लेमवरच करायचं आहे. साधारण एक ते दोन मिनिटासाठी आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. हाय फ्लेमवर केलं की आपला कांदा आणि शिमला मिर्च आहे ती छान क्रिस्पी होते बघा. आपण लो फ्लेमवर केलं तर कांदा आहे तो आपला मऊ होतो. त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये शिमला मिर्च टाकलेली आहे. शिमला मिर्च आपण कमी प्रमाणात वापरलेली आहे. तुम्हाला जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही जास्त टाकू शकता किंवा याच्यामध्ये तुम्हाला पत्ताकोबी आवडत असेल तर तो सुद्धा घालू शकता. थोडंसं मीठ घालायचं आहे आणि हे एक दोन मिनिटासाठी आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे टोमॅटो केचप घालायचं आहे. तुम्हाला किती फ्लेवर आवडतो त्याच्यानुसार एक चमचाभर आपल्याला याच्यामध्ये शेजवान चटणी घालायची आहे किंवा मग रेड चिली सॉस असेल तर तुम्ही तो घालू शकता. एक चमचा आपल्याला याच्यामध्ये सोया सॉस घालायचा आहे आणि हे परत छान परतून घ्यायचे. हे सगळं करत असताना आपल्या गॅसची फ्लेम हायच आहे. तुम्हाला असं वाटलं की खाली थोडंसं करपतंय तर तेव्हा थोडीशी लो फ्लेम करू शकता. त्याच्यानंतर आपण इथे अर्धा टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. एका वाटीत घ्यायचे, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि कॉर्नफ्लॉवरचं जे पाणी आहे ते आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. काहींना थोडंसं याच्यामध्ये ग्रेव्ही आवडते तर तुम्हाला ग्रेव्ही आवडत असेल तर कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण वाढवायचं आहे आणि पाण्याचं प्रमाण वाढवायचं आहे. आपण थोडीशी ड्राय बनवतोय त्याच्यासाठी कॉर्नफ्लॉवरचं प्रमाण कमी घेतलेलं आहे. तर हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला आपले सोया चंक्स घालायचे आहेत. एक ते दोन मिनिटासाठी मस्त परतून घ्यायचं आहे. सगळा जो सॉस आहे तो आपल्या सोया चंक्सला लागायला हवा. तर खूप जास्त वेळ परतण्याची गरज नाही पडत, दोन तीन मिनिटामध्ये व्यवस्थित होऊन जातं बघा. आपली मस्त अशी soyabean chilli तयार झालेली आहे. झटपट होते आणि खूप टेस्टी लागते. एकदा ह्या टिप्स फॉलो करून तुम्ही एकदा नक्की बनवा आणि तुम्हाला कशी वाटली रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.